मल्याळम चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार मोहनलाल यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च असा सन्मान असलेला दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 सालचा जाहीर झालेला आहे. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 23 सप्टेंबर 2025 रोजी त्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मल्याळम अभिनेत्याला पहिल्यांदाच हा प्रतिष्ठित असणारा पुरस्कार मिळत असल्यानं मल्याळम इंडस्ट्रीत किंवा चित्रपटसृष्टीमध्ये एकच जल्लोषाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मोहनलाल यांना शुभेच्छा देत अभिनंदन देखील केलेलं आहे. मराठी, हिंदी मनोरंजन सृष्टी, साऊथ इंडस्ट्री आणि सोशल मीडियावर चाहत्यांकडून शुभेच्छांचा या माध्यमातून मोहनलाल यांच्यावरती वर्षाव होतो आहे. 65 वर्षीय मोहनलाल गेल्या 45 वर्षांपासून मल्याळम चित्रपटांत आपल्या अभिनयाची जादू दाखवत हे त्यांच्या मनावरती अधिराज्य करत आहेत. आजवरती त्यांनी 400पेक्षा अधिक चित्रपटांत काम केलेलं आहे. यापूर्वी देखील त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. Mohanlal Viswanathan नायर यांचा जन्म 21 मे 1960मध्ये केरळमधील एलंथूर येथे झालेला आहे. त्यांचे वडील लॉ सेक्रेटरी होते. तिरुवअनंतपुरम येथील गव्हर्नमेंट मॉडेल बॉईज स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर महात्मा गांधी कॉलेजमधून त्यांनी BComची पदवी घेतली. लहानपणापासूनच मोहनलालला अभिनयाची आवड होती. शाळेत असतानाच एका नाटकात त्यांनी 90 वर्षांच्या वृद्धाची भूमिका साकारली, ज्याचे सर्वत्र कौतुक देखील झालं. त्यांच्या अभिनयाचं कौतुक झालं. अभिनेता मोहनलालच्या सिने करिअरची सुरुवात ही खऱ्या अर्थानं 1978मध्ये थिरुनोत्तम या चित्रपटानं झाली, पण सेन्सॉरच्या अडचणीमुळे हा चित्रपट 25 वर्षानंतर प्रदर्शित झाला. त्यांचा पहिला प्रदर्शित असलेला चित्रपट हा मंजिल विरिंजा पुक्कल 1980 सालचा होता, ज्यात त्यांनी खलनायकाची अशी भूमिका साकारलेली होती. 1986मधील राजविंते माकन या चित्रपटानं त्यांना सुपरस्टार बनवलं. तो चित्रपट गाजला. आजही त्यांच्या चित्रपटांसाठी थिएटर्स बाहेर प्रेक्षकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. मोहनलालच्या हिट हिट अशा चित्रपटांची यादी ही मोठी आहे. किरीडम, मणिचित्रताजू, दृश्यम, पुली मुरुगन आणि एल रे एम्पुरान यांसारख्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवरती पैशांचा पाऊस पडला आणि समीक्षकांकडून देखील कौतुकाचा वर्षाव झाला. मल्याळम व्यतिरिक्त त्यांनी तमिळ, तेलुगू, कन्नड आणि हिंदी चित्रपटसृष्टीत काम केलं.
इरुवर कंपनी आणि जनता गॅरेज यांसारख्या चित्रपटांतून त्यांच्या अभिनयाची छाप आजही चर्चेत आहे. 1986 हे वर्ष मोहनलालसाठी खास ठरलं. त्या वर्षी त्यांचे 34 चित्रपट हे प्रदर्शित झाले, ज्यातील 25 ब्लॉकबस्टर देखील ठरले. वयाच्या 26व्या वर्षी दर 15 दिवसांनी एक चित्रपट प्रदर्शित होणं हे मल्याळम इंडस्ट्रीतील एक त्यांचा विक्रमच आहे. मोहनलाल केवळ अभिनेताच नव्हे तर निर्माता, पार्श्वगायक, वितरक, दिग्दर्शक आणि उद्योजक म्हणून देखील ओळखले जातात. त्यांना 5 वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांची स्वतःची अशी प्रणवम आर्ट्स नावाची ही फिल्म कंपनी आहे. मोहनलालची एकूण संपत्ती सुमारे 427.4 कोटी रुपये एवढी आहे. चित्रपट, मालिका, ब्रँड प्रमोशन आणि व्यवसायातून ते कमाई हे करत असतात. मल्याळम बिग बॉसचे होस्टिंगही त्यांनी केलेलं आहे. मोहनलालला आलिशान गाड्या आणि महागडी घड्याळांची विशेष अशी आवड आहे. त्यांच्याकडे रोल्स रॉयस, पॉर्श आणि मर्सिडीज सारख्या गाड्या देखील आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आपल्या एक्स म्हणजेच ट्विटरवरती एक पोस्ट करून मोहनलाल यांना जे काही आहे तो संदेश दिला आहे आणि त्यांचं या पुरस्काराबद्दल अभिनंदन देखील केलंय. मोहनलालजींना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. हा पुरस्कार मल्याळम सिनेमाच्या योगदानाची एक खरी पावती आहे.